नमस्कार मित्रांनो, मी डी आर गायकवाड, tarankitमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहतोय शासकीय माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा दुधड हिमायतनगर या ठिकाणी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय किनवट अंतर्गत केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस तीन दिवसीय केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा या ठिकाणी होणार होत्या. पण काल जोरदार पाऊस झालेला आहे. आपण पाहतोय अ, वाहिलेला आहे पूर्ण पाऊस आणि सर्व चिखल झालेला आहे मैदान. त्यामुळे येथील जे क्रीडा स्पर्धा आहेत समोर ढकलेल्या आहेत. लवकरच याबद्दल अपडेट तुम्हाला मिळून जाईल. पण सर्व जे रसिक आहेत, प्रेक्षक आहेत, पंच आहेत, क्रीडा शिक्षक आहेत, अ, यांना आशा होती, पण अ, निश्चितच तोपर्यंत आपण वेट अँड वॉच करूया. आपण पहा किती अ, पूर्ण चिखल झालेला आहे. पूर्ण मोठा पाऊस झालेला आहे, जोरदार पाऊस, मुसळधार पाऊस झालेला आहे या पट्ट्यामध्ये, या भागामध्ये, हिमायतनगरमध्ये आणि संपूर्ण मैदान अ, चिखल झालेलं आहे. त्यामुळे खेळाडू अ, खेळाडूंना खेळता येत नाही. पाहूया आपण, मेघराजा जर शांत राहील तर निश्चितच आपण एक दोन चार दिवसानंतर आपण सामने खेळूया. तोपर्यंत तुम्हाला नमस्कार, धन्यवाद.